आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या ईश्वरपुरात इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ देच्या घोषणांनी शहर दुमदुमले. कृषी संस्कृतीचा संवर्धक बळीराजा महोत्सव उत्साहात, सजीव देखावांनी वेधले लक्ष. हिंदू मुस्लिम ऐक्याची आणि समृद्ध सांस्कृतिक ओळख असणाऱ्या ईश्वरपूर शहरात यंदाही बळीराजा महोत्सव समिती व सर्व पुरोगामी संघटनांच्या वतीने बळीराजा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कृषीप्रधान संस्कृतीचा संवर्धक असलेल्या महान चक्रवर्ती सम्राट बळीराजाची भव्य मिरवणूक शहरातून काढण्यात आली. यावेळी इडापिडा टळू दे, बळीचे राज्य येऊ दे या घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेले. शहरातून काढण्यात आलेल्या या मिरवणुकीत शेती संस्कृती आणि महिला सत्तेचा वारसा सांगणाऱ्या भारतीय संस्कृतीचे अखंड दर्शन घडले. सजवलेल्या बैलगाड्या आणि ट्रॅक्टरमधून बळीराजाचे जिवंत देखावे सादर करण्यात आले. जमीर नदाफ यांनी प्रत्यक्ष बळीराजाची भूमिका साकारली, तर शिवम पाटील आणि कुमारी माही पाटील यांनी भाऊबीजेला बहीण भावाला ओवाळण्याचा भावूक प्रसंग जिवंत देखावातून सादर केला. सिद्धनाथ मंदिरापासून सुरू झालेली ही मिरवणूक पाटील गल्ली, उदय चौक, तानाजी चौक, शिवाजी चौक, महावीर चौक, महात्मा गांधी चौक, यल्लामा चौक यासह संपूर्ण शहरातून काढण्यात आली. नागरिक पारंपरिक आणि शेतकऱ्यांच्या वेशात मोठ्या संख्येने सामील झाले होते. यावेळी comrade Dhanaji Gurav, BG Patil, advocate Kranti Patil यांनी मनोगत व्यक्त केले. सिद्धनाथ प्रतिष्ठान, विद्रोही सांस्कृतिक चळवळ, बळीराजा शेतकरी संघटना, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, दलित महासंघ, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, प्रहार शिक्षक संघटना यांसह तब्बल 20हून अधिक पुरोगामी सामाजिक संघटनांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले. शहराच्या प्रमुख मार्गातून मिरवणूक आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मिरवणुकीचा समारोप झाला. यावेळी सर्व पुरोगामी समविचारी संघटनांचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.